कुणाची हिंमत झाली नाही शेतकऱ्याला तू थांब म्हणायची, कारण जगाला सुद्धा माहित आहे ज्या दिवशी शेतकरी थांबला त्या दिवशी जग थांबायला सुद्धा वेळ लागणार नाही. म्हणून किती अहो एवढं मोठं व्हावं की अख्ख्या जगभरात आपलं नाव ओळखता आलं पाहिजे, परंतु एवढं मोठं झालं तरी आपल्या जन्मदात्या भूमीला विसरू नये. तुमच्या गावाकडे शिकायला मिळते. एवढं मोठं झाले, एवढं सर्वजण, पण आपल्या भूमीला न विसरता दत्त जन्माचा निमित्त करून सगळेजण काही जेवढे काही कमिटी आहे, सर्व जेवढे काही आहे ते खरंच एकत्र मिळून आलेले आपल्या सर्वांचे खरं मनातून करावं एवढे धन्यवाद कमी आहे. आणि महत्वाचा विषय म्हणजे त्यांना बोलण्यापेक्षा संत म्हणतात आपुलिया हिता तो से जागता धन्य माता पिता. एखादा मुलगा मुलगी आपल्या तशी दक्ष जागरूक असेल ना तर याचं सगळी धन्यता कोणाला येते, त्याच्या माता पित्यांना मिळते. धन्य आहे तुमच्या गावकरी, धन्य आहे तुमच्या गावातले मायबाप ज्यांनी आपल्या मुलाबाळांना एवढं सुंदर शिक्षणासोबत संस्कार दिले. मी नेहमी सांगते शिक्षण महत्वाचं आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध जे आपण म्हणतोय, पण त्यासोबत संस्कार सुद्धा महत्वाचे आहेत. कारण आजकालचं एज्युकेशन सिस्टीम कसे झाले, नुसतं डिग्र्या घ्या, नुसतं डिग्र्या घ्या म्हणजे शिक्षण होत नाही. जसं आपल्या गावामध्ये एवढे जण डिग्री घेतली, एवढं शिक्षण घेतले, बाहेर कामाला सुद्धा झाले, पण आपली संस्कृती विसरले नाही, आपल्या गावाला विसरले नाही. बऱ्याच ठिकाणी लोकांना वाटते डिग्री म्हणजे घेतलं म्हणजे मी मोठा झालो. मी सुरुवातीला सांगितलं होतं, सुशिक्षित असण्यापेक्षा आजकाल सुशिक्षित दिसणं फार महत्वाचं आहे. मी नेहमी सांगते, education is not just name of any degree or certificate that can be shown to the group. नुसतं लोकांना दाखवण्याकरता डिग्र्या याला शिक्षण म्हणत नाही. Our degree just a piece of a paper. आपली डिग्री म्हणजे फक्त कागदाचा तुकडा आहे, दुसरं काहीही नाही. आपलं शिक्षण, खरं शिक्षण कशामध्ये दिसते? Our real education is seen in our behaviour with others in a real life. प्रत्यक्ष जीवनामध्ये आपण कुणासोबत कसं वागतो यावरून ठरतं आपण किती सुशिक्षित झालेलो आहोत. मोठा झालो, सुशिक्षित झालो, पैसा कमवायला लागलो, आणि एवढं करून जर आपण आपल्या संस्कृतीला, आपल्या गावाला, आपल्या मातीला जर विसरत असेल तर आपल्यापेक्षा अनपढ गवार हे हजार पटीने बरे असतात. म्हणून सुंदरसं वातावरण आपण सर्वांनी मिळून निर्माण केलेलं आहे. एवढं सुंदर आपलं गाव, सर्व गावकऱ्यांसाठी, सर्व कमिटीसाठी जेवढे उपस्थित आहेत जोरदार कडाडून टाळ्या अशा प्रकारे सुंदर अशी दत्त जयंती आपण सर्वांनी मिळून साजरी केलेली आहे. आता कधी मी नेक्स्ट टाइम दत्त जयंतीला कोण्या गावाला जाईल ना, त्यावेळी तुमच्या गावाचं नाव नक्की सांगेल. अशा अशा प्रकारे त्यांनी साजरी केली होती आणि बाबा तुम्ही सुद्धा अशा अशा प्रकारे साजरी करायला हवी. फटाके फक्त आपल्याच वाढदिवसाला नाही तर भगवंताच्या सुद्धा वाढदिवसाला आपण फोडायला पाहिजे. म्हणून अशा प्रकारे दत्त जन्माचं निमित्त औचित्य साधून सुंदर असं कीर्तन रूपी सेवेचं आयोजन जे केले ते पूर्ण पार पाडलेलं आहे. आता अभंगाच्या प्रथम चरणावधी महाराज म्हणतात हेची दान देणार द्यावं, कोणता तुझा विसरण हवा. कारण बघा भगवंत म्हणतात, संत म्हणतात की देवा तुझा जर विसर झाला या संसारामध्ये मी अडकून राहणार आणि संसार असा आहे की ह्या माणसाला पलीकडे जाऊ देणार नाही. बरं, मुळात अगर सुखमय असता किंवा आपदा असता तर पूर्णतः राहायला हरकत नव्हतं, पण सुखमय नाही. दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे. दुसरं म्हणजे नाही रे नाही कुणाचे कोणी, इथं कुणी कुणाचं सुद्धा नाही. मग आपला हा 84 लाख योनीनंतर मिळालेला जन्म वाया घालायला परवडत नाही. मग एक काम कर देवा, माझ्याकडून तुझा विसर झाला नाही पाहिजे. भगवंत म्हणतात अहो तुकोबाराय आहे, मागणारे तुम्ही माझे परम भक्त, देणारा मी आहे, अखिल ब्रह्मांडाचा नायक, आणि मागून मागून मागला नाही तुझा विसर न व्हावा. भगवंत म्हणतात अहो तुकोबाराय आहे, तुम्ही माझे परम भक्त आहे. या जगामध्ये भक्ती सर्वजण करतात, परंतु आजकाल दाखवा दाखवीचा जमाना हा जास्त प्रमाणात आलेला आहे. तुम्ही बघा ना आपल्या जीवनामध्ये सुद्धा, समजा एक उदाहरण तुम्हाला देते, इथं लग्न कोणा कोणाचं हात उठतो? हे बालब्रह्मचारी आहेत का सर्व? इकडे लग्नाला दुसरा काही शब्द आहे का मग? बरं, विवाह, मॅरेज, शादी, लग्न पुन्हा झालं हो, लग्न आम्ही किलबिल करायला सांगितलं नाही. हा, 1 2 3 4 बाकीचे, पण बाकीचे तुम्ही लग्न झालं तर हात वर करून मागले. हा, तुमच्या भांगात कुंकू मला दिसायले. तुम्ही माझ्यावर एवढं प्रेम करता, माझ्या नावाचं लावलंय का? बरं असं सोडा, त्यांच्याकडे बघू नका, कारण त्यांचं काही नाही. त्यांचं किती जरी झालं तरी त्यांचं लग्न झालं का नाही हे आपण ओळखू शकत जोपर्यंत ते सांगत नाही तोपर्यंत, बरोबर ना? तर एका महिलेचं लग्न झाले आपण ओळखू शकतो कशानुसार? पायात जोडो, भांगात कुंकू गळ्यात, त्यांचं कसं ओळखावं? एक आयडेंटिटी कार्ड तरी आहे का गळ्यात? तसं हे सगळे कार्यकर्ते आपण ओळखू शकतो त्यांच्या गळ्यामध्ये काय, सर्वांच्या गळ्यात आयडेंटिटी कार्ड आहे. आता लग्न झालं यासाठी एक आयडेंटिटी कार्ड तरी असायला पाहिजे होतं. मला एका कीर्तनामध्ये मी असं म्हटलं तर एका पुरुषानं मला सांगितलं, काही पुरुषाचं लग्न झालं का नाही झालं हे ओळखणं फार सोपं आहे. म्हटलं कसं काय? ते म्हटलं काय नाही, त्याच्या तोंडाकडे बघा. म्हटलं मग टेन्शन मध्ये दिसला म्हणजे पक्का झाले, आणि आरामात दिसला म्हणजे व्हायचं आहे. अशा प्रकारे बघा या संसारामध्ये दिसताना सुख आहे, पण आहे का नाही? आता बघा आपला विषय काय चालू होता की आजकालची भक्ती जास्त ते दाखवा दाखवीची आहे. भक्तीच नाही, प्रत्येकच गोष्ट. बघा जेव्हा एखाद्या व्यक्तीचं लग्न होतं, आता लग्नाचा जो नियम आहे त्या नियमानुसार वरमाला कोण कोणाच्या गळ्यात घालते? नवरी कोणाच्या गळ्यात घालते? नवरदेवाच्या. आता जेव्हा वरमाला नवरी नवरदेवाच्या गळ्यात घालते तेव्हा नियमानं नवरीला कुणाकडे बघायला पाहिजे?
कुणाकडं? कॅमेरामॅन तर माझ्याकडे बघून. म्हणजे ते वरमाला ते कलवऱ्याच्या का गळ्यात पडत, आपला फोटो चांगला आला पाहिजे. आणि ते मंगळसूत्र जेव्हा नवरदेव नवरीच्या गळ्यात टाकते तेव्हा कुठं बघायला पाहिजे? नजर कुठं असते? ते कलवरीच्या का गळ्यात पडत घेते नाही, फोटो चांगला आला. हा, बरं, विषय असा आहे, जेव्हा आपण मोठमोठ्या व्यक्तींचा आशीर्वाद घेतोय तेव्हा आशीर्वाद असा घेतो का असा घेतो? नजर कुठं असते? कॅमेऱ्याकडे, बरोबर? तर आधी पाया पडायच्या, झाला मान, आता फोटो काढायचा, फोटोला फोटो, आधी वरमाला घालायची, झाली आपली परंपरा, नंतर त्या वरमालेला धरून काढला फोटो, झाला शो, बरोबर ना? म्हणजे आठवणींना आठवणी सुद्धा राहिल्या आणि परंपरानुसार परंपरा सुद्धा व्हायल्या. आजकालचं आपलं दिखाव्याच्या गोष्टी आपण जास्त करतोय. बघा ना, आता भक्तीमध्ये सुद्धा आजकाल कसं झालंय, समजा आता सुंदरसं भव्य दिव्य मंदिर तुम्ही दत्तात्रय महाराजांचं बांधलं, दत्त जयंतीला गर्दी भरपूर असते, बरोबर? भरपूर गर्दी म्हणल्याच्या नंतर डायरेक्ट दर्शन मिळतं का? मग काय करावं लागतं? लाईन मध्ये लागावं लागतं. वा, असे उत्तर देत चालायचे लवकर लवकर, कारण आपल्याकडे वेळ कमी. आता विचार करा, समजा या हे जे पडदा टाकलेला आहे ना, इथून रांग लागली, लाईन लागली मंदिरापर्यंत. कुठपर्यंत? इथं आहे गेट. आता विचार करा, तुमच्या पायात चप्पल आहे 2000ची. किती हजाराची? आता किती महागडी चप्पल मंदिरात घेऊन जाता येईल का? मग कुठं ठेवावं लागेल? आता इमानदारी फक्त उत्तर द्यायचे. आपण जेव्हा चालत चालत जातोय, दत्तात्रय दत्तात्रयाचं चिंतन होतं का, मी चप्पल कोणी नेली, मग चप्पल कोणी नेली असं चिंतन होतं. हा, बरं, त्यापेक्षा जेव्हा आपण मूर्तीपाशी पोहोचतो, आपल्या डोक्यात चप्पल चालू राहते का मूर्ती चालू राहते? इमानदारी हो तुम्ही. हा, मग संत म्हणतात, तुकोबाराय, या जगामध्ये भरपूर भक्ती करणारे लोक आहेत, पण त्यांची भक्ती सात्विक भक्तीमध्ये मोडत नाही. तू मला काहीतरी दे, मगच मी तुला काही देणार. देवाणघेवाण चालू आहे. आता संत म्हणतात, ही का भक्ती खरी, ही का भक्ती खरी, पडते मना बाहेरी, ही का भक्ती खरी, पडते मना बाहेरी. देह देवा पुढे लक्ष जोड्यावरी, देह देवा पुढे लक्ष जोड्यावरी, देह देवा पुढे, देह देवा भक्ती खरी, पडते मना बाहेरी, भक्ती खरी, पडते मना बाहेरी.
अशा प्रकारे महाराज म्हणतात, इथं भक्ती खरी पळते मन बाहेर. यापेक्षा तुम्ही चपलीपाशी राहा, पण तुमचं मन त्या मंदिरातल्या देवळामध्ये असलेल्या देवाकडे राहिलं पाहिजे. हे तरी कामीच आहे. कारण महाराज म्हणतात आपण कुठे ही गोष्ट मॅटर करत नाही. तुम्ही बघा, आज तुम्ही राहताना मुंबईला राहत असाल, दिल्लीला राहत असाल, कुठेही राहत असाल, बरोबर, पण जी गावाची जागा, जे गावाबद्दल प्रेम आपल्या मनात आहे, हे किती करोडचा बंगला जरी असेल ते घेऊ शकेल का? अजिबात नाही. का? इथं लहानपणापासून मोठेपणाच्या सगळ्या आठवणी आहेत. म्हणून अशा प्रकारे बघा, बऱ्याच ठिकाणी असं सुद्धा आजकाल घडतंय की आपली जागा, आपलं शेत ह्या थोड्या पैशासाठी आजकाल बऱ्याच ठिकाणी डेव्हलपमेंट प्रोजेक्ट आले की आपण काय करायला देऊन टाकायला. एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, आमचे आजोबा सांगतात, बेटा जरी शेतीला आजकाल लोक कमी दर्जाचं पाहत असतील, जरी खेड्यामध्ये राहणाऱ्याला लोक आजकाल कमी दर्जाचं पाहत असतील, पण आपलं भविष्य काय, मोठ्यात मोठा व्यक्ती घ्या, त्याची सुरुवात ही खेड्यापासून आहे. कुठं कुठं ना कुठं तरी त्याचा पूर्वज एक शेतकरी आहे, तेव्हा एवढा मोठा इतिहास घडवू शकतो. शेतकरी कधीच कुणापेक्षा कमी नसते. म्हणून आम्ही सहज एक दिवस असं गप्पा मारत बसलो. आमचं जे शेत आहे सगळं रोड साईड आहे, आणि आम्ही म्हटलं ही गप्पा येऊन अभयारण्य जाते. बापू समजा आमच्या इकडे आजोबाला बापू म्हणतात, म्हटलं बापू आपल्या जर शेतातून रोड गेला तर बस काही विषयच नाही, कारण हा रोड आपल्या शेतालाच भिडून आहे. आणि एवढं मोठं जागा सगळी म्हणजे करोडपतीपेक्षाही करोडपती होणार जर रोड शेतातून गेला तर आमचे आजोबा म्हणतात तुमच्या पाया पडतो, असं अशुभ बोलू नका. म्हटलं करोडपती सगळं करोडानं रोड जाईल आणि अशुभ गोष्ट कोणती आहे? मग कमाई करायची काही गरजच कुणाला पडणार नाही. शेतीमध्ये एवढं जे काही आपण काम करतोय, राब राब राबतोय, तरी सुद्धा कधी कापूस लावला, कधी जास्त अतिवृष्टी होते, कधी ओला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, आणि शेतकऱ्याच्या हाताला येतं तरी काय महाराज, इथून तिथून आलेलं जेवढं काही येतं त्याला सरकार भाव द्या नाही. मग शेतकऱ्यांनी करावं तरी काय? त्यापेक्षा किती चांगलं आहे. आमचे आजोबा म्हणाले, बेटा की शेती म्हणजे फक्त जमीन नाही आणि ही जागा म्हणजे फक्त जागा म्हणून मिळू नका. अहो या आईचे आपल्याला एवढे उपकार आहे, एक जर बी जरी आपण त्या शेतीला, त्या मातीला दिलं, त्या एका बीच्या बदल्यामध्ये कित्येक त्या बियाचे कण भरून ती माती आपल्याला देते. एवढे उपकार दुसरं कोणी करू शकतं का? अजिबात नाही. पण कधीच शेती विकायचा विचार हे डोक्यामध्ये आणायचा नाही, कारण शेती म्हणजे फक्त व्यवसाय नाही, शेती म्हणजे फक्त जागा नाही, हा इतिहास आहे आपल्या पूर्वजांचा आणि हा वारसा आहे आपल्या पूर्वजांचा, जे आपल्या सर्व पूर्वजांनी आपल्या हातामध्ये इथं दिलेला आहे आणि तो कधीच विकायचा विचारही डोक्यामध्ये आणू नये. कारण खरी लक्ष्मी जर आपली कोणती असेल तर ही भूमाता आहे. कारण ही भूमाता जर आपली साथ दिली नाही, तुम्ही बघा ना, कोरोनाचा काळ आला होता, बरोबर, कंपनी थांबली महाराज, प्रत्येक जॉब थांबली, सगळ्या गोष्टी थांबल्या, पण कुणाची हिंमत झाली नाही शेतकऱ्याला तू थांब म्हणायची. कारण जगाला सुद्धा माहित आहे, ज्या दिवशी शेतकरी थांबला त्या दिवशी जग थांबायला सुद्धा वेळ लागणार नाही. म्हणून कितीही काही.